सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव मौजे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
काय गोड प्रमाण आहे महाराज. तुका म्हणे नाही जाती सवे काम, अंडरलाईन करून घ्या, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. अरे कबीर मुमीन लतीफ मुसलमान आणि सेवा नावी जाण विष्णुदास.
मुसलमान विष्णुदास,
हे तर कोणीही पहिल्या संताला विचारलं होतं महाराज कस काय, म्हणे आमुची माळीयाची जात शेत शेत
क्या बात, जय हो,
शेत लावू बागाईत, आम्ही वारिक वारिक करू हजमत बारीक, नरहरी सोनार हरीचा दास bhajan करीतो रात्रंदिवस.
जय हो.
हे देवा रे तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. रोहिदास तो चांभार. सगळ्यांना विचारावं, सगळ्यांना विचारा, सगळ्यांना अधिकार आहे. म्हणे चोक्याची महारी, म्हणे चोक्याची महारी. अरे चोखोबराच्या पत्नीला सुद्धा abhang म्हणण्याचा चान्स माझ्या ज्ञानोबरायांनी दिला. कारण वारकरी संप्रदाय महाराज, आमचा वारकरी कधी जात मानित नाही हो, कधीच नाही. आणखीन थोडं खाजगी सांगू का तुम्हाला पटण्यासाठी? तुम्ही कधी पंढरपूरला गेले ना, पंढरपूरला गेल्यानंतर ते पेढे विकणारे, त्याच्या पुढे मस्त असं पकवास टाळ विकणारे, त्याच्या पुढे मस्त असं कपडे विकणारे, त्याच्या पुढे मस्त असे कॅसेटवाले दुकान असतात ना, ते कॅसेट विकणारे, नामदेव पायरीकडे जात असताना ते कॅसेटवाल्याचे दुकान असतात. ते कॅसेटवाले काय करतात माहिती का आबा? ऐका, वारकरी जात मानित नाही याच्यासाठी उदाहरण सांगतोय. ते कॅसेटवाले काय करते तर या दोन चार काळात, दोन चार वर्षात या त्यांनी कॅसेटी तयार केल्या. कॅसेटी कशा तयार केल्या? असे नवीन नवीन शब्द काढायचे आणि त्या नवीन गाण्यामध्ये भरायचे. ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा असे शब्द काढायचे आणि त्या डीजे गाण्यात भरायचे. गेल्या वर्षी काय बघा, चांदन चांदन झाली रात विठुरायाची पाहत होते वाट. कुणाची? हा बायको तू हो ऐकणार रे, आणि विठुरायाची वाट पाहतो. काय माणसं झाले, काय कॅसेटी निघल्या आणि लोक बी कॅसेटी घेते तो महाराज तसल्या. हो अभंगाच्या घ्याय ना तर, कीर्तनाच्या घ्याय ना तर, हो घेत जा जरा. त्याच्या गेल्या वर्षी गाणं निघलं होतं, हॅलो मी पांडुरंग बोलतोय. वा, पांडुरंग बोलत असतो बिनलाजांनो. अरे पांडुरंग भेटायचीच गोष्ट खूप मुश्किल आहे, तर बोलणार कधी? जाऊ द्या हो. पण त्याच्या गेल्या वर्षी गोड गाणं निघलं होतं, सगळ्यांना माहीत आहे. आणि आपल्या अभंगाला मिळतं जुळतं म्हणजे अभंग तुम्हाला समजेल. गाणं छान आहे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. हो, आपण म्हणायला लागलो तेव्हा मागच्या आजी अशी करते तिकडं टाकडाक टाकडाक. जुन्या काळात ते गोड होते महाराज. हो, आताचे गाणे राहिलेत होय. हो, काय गाणे आले महाराज भंगार. नाही तर जुन्या काळात किती छान गाणे होते महाराज. हाक जरा जोमानी हा दादा तुझी गाडी घुंगराची, अरे गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची. हे जुन्या काळात तुमच्या चेहऱ्यावर लगेच असं ग्लो येतंय हे जुन्या काळातले गाणे म्हणले. नाही तर आताचे गाणे पप्पा सांगा कुणाचा, आणि पप्पा माझ्या मम्मीचा, आणि मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पाची, अरे आम्ही लेकरं कोण्या भूताचे. काय माणसं झाले, काय कराले बापू तुम्ही, काय गाणे निघले. जुन्या काळात छान असायचे. रुतला पायी काटा या आडवाटा, वा वा वा, रुतला पायी काटा हो हो या आडवाटा, नंदाचा कारटा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला, कसा गोड बोलून तू काटा काढिला, बाय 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 रुतला पायी काटा, रुतला पायी काटा, हो रुतला पायी काटा, रुतला पायी काटा, रुतला रुतला पायी काटा. हे कधी जुन्या काळात. नाही तर आताच्या जीन्सच्या जीन्स घालणाऱ्या पोरांना विचारा गाणे कसं काय. हो, मी एका फेस्टिवलला गेलतो महाराज औरंगाबादच्या कॉलेजमधून, आणि फेस्टिवलला गेलं मला वाटलं शास्त्रीय गायन ऐकायला भेटेल, abhang ऐकायला भेटेल म्हणून गाणी बर, हे का गाणे झाले होय. काय जुन्या काळातले. आमच्या आजीने एक कविता शिकवलेली होती मला. आजी आणखी नाही, एकशे तीन वर्षाची म्हातारी आणखीन मिली नाही. म्हणजे मराव ही माझी भावना नाही, पण शिकवली होती तिने मस्त छान. हिरव्या हिरव्या तुळसाबाई त्यानिक चंचल, तिला नाही नाक डोळे, तिने भुलविले गोपाळ. हे कधी जुन्या काळात. शराला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ, खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरावे. आ तुम्हाला किर खरं सांगू का महाराज, खरं फक्त राग येऊन देऊ नका. जुना काळ चांगला असायचा, डोक्यावरती टोपी धोतर. जुन्या काळातला मास्तर पा, आत्ताचे वाईट आहेत मी म्हणणार नाही, चांगलेच आहेत, पण जुन्या काळाचा मास्तर डोक्यात टोपी धोतर, कोट काळा, टोपीला थोडी निळ, धोतराला थोडी निळ, खडू हातात, इकडच्या बगला ती काळी पिशवी, एका बग पिशवीच्या कोपऱ्यात एक वही शिकवायची, एका पिशवीच्या कोपऱ्यात एक मस्त पुस्तक, त्याच्या शेजारी पानं, त्याच्या शेजारी कात, पुन्हा सुपारी. मास्तर काळी बॅग बगलात मारायचा, पांढरा खडू हातात घ्यायचा, पानं खात खात वर्गात यायचा आणि पोरांना शिकवायचा, पोरांनो वासुदेवाची ऐकावानी, अरे वासुदेवाची ऐकावानी, जगात नाही रामर, दाम करी काम येड्या, दाम करी काम र, दाम करी काम येड्या, दाम करी काम. हा पैशाची जादू लय न्यारी, साऱ्या गावाला त्याची हावी, पैशाची जादू लय न्यारी, तान्या पोराला त्याची हाव, आई सोडून घेतय झेप, पैशाच्या मागून धाव. अरे पैशासाठी सारी माणसं, पैशासाठी सारी माणसं झाली त्याची गुलाम र. दाम करे काम येड्या, दाम करे काम र, दाम करे काम येड्या, दाम करे काम, दाम करे काम र, दाम करे काम. हे जुन हे जुन्या काळात असायचं, जुन्या, आताच नाही. आताच बारकले पोरत पण बापाचं ऐकाय ना हो. अय बारकली मुलगी, बा बारकी पोरगी माईचं ऐक, जाऊ दे बारकाले पंचवीस वर्षाचे घोडमे झाले रवा माझ्यासारखे. बापाचं ऐकत नाही पोरग, पोरग माईचं ऐकत नाही. आमच्या गावात एका पोरीचं लग्नच जमाना काळ बेकार आला. पोरीची माय म्हणली तीस वर्षाची घोडमे झालीस, आता जर पाहुणे आले बैठकीत बोलली की कान फाडीतच देते. पोरगी म्हणली नाही आता नाही बोलत, आता ऐकणार मोठ्या माणसाचं, आता नाही बोलणार अजिबात. पोरगी अशी रूममध्ये आली, पोरगा असा येऊन बसला. पोराच्या पाठीमागं त्याचे मायबाप, वेळ कमी असल्यामुळे सगळे पाहुणे आले, रूममध्ये बसले. पोरगी आतमध्ये, तिच्या मागं तिची माय, पोरीच्या मायने तिच्या हातात पाण्याचा ग्लास दिलेला. पोरगा असा येऊन बसला. प्रकार असा होता, जेव्हा पोरगा पोरीला बघायला आलाय तो पोरगा होता तोतरा. तोतरा नाम बोबडा, बोबडा नाम गेंगाना, गेंगा नाम मुका, थोडा तुताना. हो, पोरगा होता तुताना. प्रकार असा होता, पोरगा बी तुताना, आणि ज्या पोरीला बघायला आलता का ती पोरगी सदा होती तुतानी, म्हणजे तुत्री. कुणी कुणाचं ऐकाय नाही सांगतो, जग विचित्र झालं, कलियुग विचित्र झालं, जुना काळ चांगला असायचा. पोरगा तोताना आणि पोरगी तोतानी, हे बी तोतरा आणि ती बी तोतरी. माय म्हणली होती बोलायचं नाही. पोरगा येऊन बसला. माय म्हणले एक पाहुणे आलेत, पोरगा किती चांगला आहे दिसायला, धर ग्लासांनी देऊन विचारायला विचारला प्रश्न की व्यवस्थित सांगायचं, जे विचारलं तेच सांगायचं, मोरचं रान हाणायचं नाही, अजिबात मोरचं बोलायचं नाही. पोरगी म्हणले हो काळजीच करू नका. पोरगा असा येऊन बसला. पोरगी पाण्याचा ग्ला ग्लास घेऊन पुढे आली आणि ऐका ना, असंच असतंय ना, हो असंच असतं. हां ऐका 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 ऐका, वा वा. असं लाईटीवरचं किडू बसला असं पोराच्या इथं खांद्यावर. किडू माहिती ते टप्पू किडू काळं, ते किडू बसला इथं पोराच्या खांद्यावर. प्रकार असा झाला, पोरगी पुढे आली आणि त्या पोरीनी पोराच्या खांद्यावरचं किडू पाहितलं. माय काय म्हणली होती, बोलायचं नाही. ऐकत आहेत का लोक, ऐकत आहेत का पोरण पोरी मायबाबाचं? कलियुग बेकार आलं महाराज. पोरीनी पोराच्या खांद्यावरचं किडू पाहितलं, पोरीने गवसत का नाही, पोरगी त्या किड्याकडे बघून कसं करते, इकडे बघ ना पोराच्या खांद्यावरच्या तिडा तिडा. पोरांनी गबासत ना, पोरगा म्हणताय तू काय तिडा तू काय. इतके नमुन्या नमुन्याचे लोक झाले महाराज. हो, सगळे रसद माऊली माझ्याकडे, इतके बेकार लोक झाले. कुणी कुणाचं ऐका ना, ऐका. गाण्यातलं कडवं असं, एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवानं मंदिरात जागा दिली. गाणं संपलाय, अर्थ आहे का? कान्होपात्रा नावाची एका वेशीची मुलगी आहे. वेशीची मुलगी कुणाला म्हणतात ऐका? बाप न जाणे तत्वता माता दावोनी सर्वदा. आई दाखवता येते, बाप दाखवता येत नाही. वेशेची मुलगी आहे, पण ऐका ना, गेलेच तुम्ही कधी पंढरपूरला तर प्रश्नाचं उत्तर द्या गड्या. पहिलं दर्शन कान्होपात्रेचं का देवाचं? कान्होपात्रेचं. किती महाराज मेले माझ्यासारखे पंढरपुरात.
हा काय एखाद्याला देवाने मंदिरात जागा दिली नाही. वेशेची मुलगी, कुळ बाबा तिचं अपवित्र आहे, पण अपवित्र कुळातील मुलीला सुद्धा माझ्या वारकरी संप्रदायानं आणि पांडुरंगानं जागा दिली. उत्तर आपलं एकच आहे, न पाहे याती कुळाचा विचार याता याती, म्हणजे वारकरी जात मानित नाही. महाराज कळलं हो, अकरा वाजून एक मिनिट झाले. ऐका ना, सुरू सुद्धा नऊ वाजून सात मिनिटाला झालं होतं, आता अकरा वाजून एक मिनिट झालाय. आपले राहिलेत आणखीन पाच किंवा सहा मिनिटं. हो चलून द्यायचं ना? हो मी असंच विचारलं, चलून द्यायचं ना? एक मात्र मागून उठलं आणि मला म्हणते चलू दे उजडूस तर. हो जुडूस तर नाही, पण तुमचे राहिलेले मिनिटं मी तेवढे घेणार, सहा मिनिटं. ऐका हो सरळ घेतो आता, सरळ हो. जरा फास्ट हाणतास आहे का नाही? हो तुकोबाराय म्हटले देवा कळलं का आता वारकरी जात म्हणत नाही? देव सुद्धा ठप्प झाला. देव म्हणला हो आता कळलं, वारकरी जात म्हणत नाही, कुळ म्हणत नाही. पुन्हा देव ग बसतो, देव म्हणतो तुकोबाराय मग वारकरी जात म्हणत नाही, नेमका तुमच्या जातीचा कोण? जाऊ द्या मनाच प्रमाण आता महाराज तुमच्या जातीचा कोण? त्याचं उत्तर दुसऱ्या चरणात आहे.
आवडे जहारी अंतरापासून आवडे जहारी अंतरापासून
हो हो हो
आवडे जहारी
वा.
होय आवडे जहारी अंतरापासून
जय हो जय हो.
आवडे जहारी हो अंतरापासून
वा वा.
आवडीची धनी पेडा पाया
ऐसेयाचे
अर्थ माझे ऐसे जाचे मनी अर्थ माझे ऐसे जाचे मनी अर्थ माझे हो आवडे जहारी अंतरापासून अंतरापासून.
वाह, तुकाराम महाराज म्हटले देवा माझ्या जातीचा कोण? उत्तर आहे त्याचं दुसऱ्या चरणात, आवडे ज्या हरी अंतरापासोनी. ज्याला देव अंतकरणापासून आवडतो, तुकाराम महाराज म्हटले तो माझ्या जातीचा आहे, येरा गभाळा नाही. मग ज्याला देव आवडला, मग देव कुणाला आवडला? राधेला आवडला, देव मीरेला आवडला, इतका आवडला महाराज. अहो राधा म्हणायची, मीरा म्हणायची, जिसने कभी प्रेम किया भी नहीं वो प्रेम निभाना क्या जाने, जिसने कभी प्रेम किया भी नहीं प्रेम निभाना क्या जाने, प्रेम गली में आए नहीं प्रियतम का ठिकाना क्या जाने, प्रेम गली में. ही राधा आणि मीरा तुकोबरायाच्या जातीची. कोण तुकोबरायाच्या जातीचा? दोन तास सांगन, वेळ संपला, पण जाता जाता दोनच सेकंदात एक नंबर. ज्याला अंतकरणापासून देव आवडला तो तर तुकोबरायाच्या जातीचा आहेच भरत महाराज. पण ज्याला अंतकरणापासून देश आवडला ना महाराज, मी म्हणतो मी कीर्तनातून नारदाच्या गादीवरून, ज्याला देश आवडला आणि भारत माता आवडली तो सुद्धा तुकाराम महाराजांच्या जातीचा आहे. वा. जाता जाता दोन मिनिटात सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यातील ऋषिकेश जोंधळे दोन हजार अठराला जॉईन झालता, एकोणीस गेलं आणि दोन हजार वीस मध्ये कोरोना आला, जानेवारी फेब्रुवारी मार्च, बावीस एप्रिलला कोरोना आला आणि कीर्तन महाराजन सप्तीन सगळं बंद पडलं महाराज. शेतकरी राजा थोडा सुखी होता, कोरोना आपल्याला लय अवघड गेला, मोठा कोरोना अवघड गेला महाराज. हो, ज्याच्याकडे शेती ना, शेतकरी लोकांना कोरोना थोडा मऊ गेला दत्ता महाराज, महाराज लोकांना लय खरबूड गेला. आता वेळ नाही माझ्याकडे दाजी सांगायला, का सांगूच हो दोन मिनिटात. मटाखोर आणि आणि पैसे पैसे नाही ना महाराज, पैसे बंद झाले संसारातील, घरातले माणसं सुद्धा लय बेकार बोलते हो. ते पहिले तीन महिने तर भलते लॉकडाऊन मध्ये खराब गेले महाराज मला. पुन्हा मी मस्त क्रिकेट खेळलो, जरा मस्त मजा केली, परत जरा थोडं फ्रीडम भेटला जीवनाला. पण पहिले तीन महिने मोठे गमतीचे भयानक हो, असं खायचं प्यायचं झोपायचं माणूस, खायचं प्यायचं झोपायचं. बायकोला राग आला ना, हो धने ना कांता कपटेन, हा तसं मोकार बोलणार नाही, प्रमाणच आहे आपल्याकडे. हो <laughs> धने ना कांता, बायकोला पैसेच लागत आहेत महाराज, त्याशिवाय बायको गोड बोलत नाही. हो पैसे नेऊन द्या बायकोला, मोठी गोड बोलते हो तू पण चपातीन वरण बाबा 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 लिंबाचं लोणचं ते मटा थाट असतो महाराजाचा. हो. पण सुरुवातीचे तीन महिने लय जड गेले महाराज. हो, नुसतं खायचं पियचं झोपायचो. आमच्या बायकोला आला राग. हो, नवीन नवीनच तिला राग आला, ह्या डोळे लाल झालेले, वांग सन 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 सन, बुवा पैसे आणा ना घरात, खायला व्यवस्थित नाही, काय नाही काय नाही. मी आपलं खाऊन झोपायचो, लॉकडाऊन होतं, खाऊन झोपायचो. ती अशी झाडून काढीत आली दरवाजात, मी तिथं कॉटवर झोपलेलो, दारात एक कुत्रा आलं. हो, ती बायको कुत्र्याकडे बघती का हमायाकडे बघती, का कुत्र्याकडे बघती का हमायाकडे बघती, आणि मोहरा कुत्र्याकडून, अरे आड मी आल्या, तीन महिने झालं इथंच मारायला लागलाय. हे मोह नाही सांगत, तुमचं सांगायला लागलो मायाव घेऊन, दुसरं काही नाही. ऋषिके ऋषिकेश जोंधळे ऐका.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव मौजे फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.